नमस्कार मित्रांनो, आपण आज कोल्हापूर येथे स्थित असलेल्या श्री ज्योतिबांच्या दर्शनासाठी निघालो आहोत. चला तर मग भक्तिभावाने दर्शन घेऊया श्री ज्योतिबांचे. ज्योतिबा देवस्थान हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात आहे. हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. डोंगरावर वसलेले असून निसर्गाच्या सुंदर वातावरणात आहे. ज्योतिबा देवाला केदारेश्वर किंवा केदारलिंग या नावांनीही ओळखले जाते. मंदिराचा इतिहास आणि महत्त्व. या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे. असे मानले जाते की या मंदिराचे बांधकाम पेशव्यांच्या काळात झाले आहे. ज्योतिबा देव हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचे अंश मानले जातात. तसेच त्यांना दत्त महाराजांचे रूप मानले जाते. या मंदिराला खूप धार्मिक महत्त्व आहे आणि लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. मंदिरातील मुख्य देवता ज्योतिबा. मंदिरातील मुख्य देवता ज्योतिबा आहे. मूर्तीची उंची साधारणपणे 4 ते 5 फूट आहे. मूर्ती काळ्या पाषाणाची असून अत्यंत आकर्षक आहे. यामाई देवी. ज्योतिबा मंदिराच्या जवळच यामाई देवीचे मंदिर आहे. देवीला ज्योतिबाची बहीण मानले जाते. चौंडीश्वरी देवी हे मंदिर सुद्धा जवळच आहे. मंदिराची रचना आणि वास्तुकला. मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीत आहे. मंदिर परिसरातील वातावरण खूप शांत आणि आध्यात्मिक आहे. मंदिराच्या गर्भगृहात ज्योतिबांची मूर्ती आहे. मंदिराच्या आजूबाजूला अनेक लहान मोठी मंदिरे आणि स्मारके आहेत. मुख्य उत्सव आणि कार्यक्रम. चैत्र पौर्णिमा. ज्योतिबा यात्रा हा ज्योतिबा देवस्थानचा सर्वात मोठा उत्सव आहे. हा उत्सव चैत्र महिन्यातील पौर्णिमेला साजरा होतो. या दिवशी पालखी सोहळा आणि रथातून मिरवणूक काढली जाते. हजारो भाविक या उत्सवात सहभागी होतात. दसरा. दसऱ्याच्या दिवशी सुद्धा विशेष पूजा आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. महाशिवरात्री. महाशिवरात्रीला मंदिरामध्ये मोठा उत्सव असतो. ज्योतिबांच्या पौराणिक कथेबद्दल जाणून घेऊया. ही कथा अतिशय रंजक आणि श्रद्धेची आहे. ज्योतिबांची पौराणिक कथा. ज्योतिबांना केदारनाथ, काळभैरवनाथ आणि ज्योतिबा या तीन नावांनी ओळखले जाते आणि ते ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचे अंश मानले जातात.
ज्योतिबांच्या जन्मामागे एक खास कारण आहे. फार पूर्वी रत्नासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने खूप तपश्चर्या करून अनेक शक्ती मिळवल्या आणि तो देवांना आणि ऋषीमुनींना त्रास देऊ लागला. रत्नासुराच्या त्रासाने सर्व देव आणि ऋषीगण त्रस्त झाले. तेव्हा त्यांनी भगवान शंकराची आराधना केली आणि त्यांना रत्नासुराचा वध करण्याची विनंती केली. भगवान शंकर यांनी ब्रह्मा आणि विष्णू यांच्यासोबत मिळून एक योजना आखली. त्या तीन देवतांच्या अंशापासून एका तेजस्वी आणि शक्तिशाली बालकाचा जन्म झाला. हे बाळ म्हणजेच ज्योतिबा. जन्मानंतर ज्योतिबांनी रत्नासुराचा शोध घेतला आणि त्याच्याशी युद्ध केले. ज्योतिबांच्या तेजासमोर आणि शक्तीसमोर रत्नासूर टिकू शकला नाही. ज्योतिबांनी रत्नासुराचा वध केला आणि सर्वांना त्याच्या त्रासातून मुक्त केले. रत्नासुराचा वध केल्यानंतर ज्योतिबांनी कोल्हापूरच्या डोंगरावर वास्तव्य केले आणि येथेच त्यांचे मंदिर स्थापन झाले. याच कथेमुळे ज्योतिबांना केदारेश्वर असेही म्हणतात, कारण ते भगवान शंकरांच्या अंशातून जन्मले आहेत. तसेच त्यांचा जन्म ज्योतिर्लिंगाच्या रूपाने झाला, म्हणून त्यांना ज्योतिबा असेही नाव मिळाले. या कथेनुसार ज्योतिबा हे केवळ राक्षस संहारक नाही, तर ते धर्माचे रक्षक आणि भक्तांचे पालनहार आहेत. म्हणून आजही लाखो भक्त त्यांच्या दर्शनासाठी येतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात.